जर तुम्ही व्हिडिओ एडिटिंगसाठी शॉर्टकट हे ओपन सोर्स सॉफ्टवेअर वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यूट्यूबवर अनेक वेळा व्हिडिओ केल्यावर आपल्याला टायमर वापरण्याची गरज भासते. विशेषतः क्विजसाठीचे जे व्हिडिओ बनवले जातात त्यासाठी निश्चितच टायमरची गरज भासते. तसे तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च केले तर अनेक फ्री टायमर मिळतात, परंतु सुरुवातीला फ्री म्हणले गेलेले टायमर कालांतराने प्रॉब्लेम निर्माण करू शकतात. म्हणून तुम्ही स्वतःच तुमच्यासाठी टायमर तयार करू शकता. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण सर्क्युलर प्रोग्रेस बार आणि त्यामध्ये टायमर असं तयार करणार आहोत. तर आता आपण शॉर्टकट ओपन करूया. हे शॉर्टकट ओपन झालेलं आहे आणि आता आपण ह्या शॉर्टकटच्या मदतीने टायमर तयार करणार आहोत. इथे पहिल्यांदा एक व्हिडिओ ट्रॅक ॲड करू. ॲड व्हिडिओ ट्रॅक, हा व्ही वन ट्रॅक ॲड झालेला आहे आणि इथे आपण बॅकग्राऊंडसाठी एक क्लिप घेणार आहोत आणि ती क्लिप ओपन फाईल किंवा हे प्लेलिस्ट म्हटलेले इथे इथे क्लिक केल्यास तुम्हाला ॲड फाईल्स असं ऑप्शन मिळेल आणि त्यावर क्लिक करून सुद्धा तुम्ही फाईल किंवा क्लिप आपल्याला जी घ्यायची व्हिडिओ क्लिप ती घेऊ शकता. तर आता आपण एक क्लिप घेऊया. इथे ही क्लिप घेतली पहा आपण आणि ती इथे ह्या ट्रॅकमध्ये आणली. ही क्लिप आहे चार सेकंदाची. आपण ही क्लिप थोडी मोठी करूया कारण आपल्याला टायमर पाच सेकंदाचा करायचा आहे. तर आता आपण ही क्लिप वाढवून घेऊया. सात सेकंदाची ही क्लिप केली आपण आणि आता आपल्याला टायमर करायच्या दृष्टीने पुढे वाटचाल करायची. त्यासाठी इथे पुन्हा एक व्हिडिओ ट्रॅक ॲड करूया. ॲड व्हिडिओ ट्रॅक, हा व्हिडिओ ट्रॅक इथे ॲड झालेला आहे. आता आपल्याला इथे न्यू जनरेटर याच्यावर क्लिक करायचे आणि याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला इथं अनेक ऑप्शन दिसतात. त्यापैकी आपल्याला कलर ऑप्शन वापरायचे आहे. तर इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी वापरत असलेलं व्हर्शन, शॉर्टकटचं व्हर्शन हे आहे twenty five dot zero five dot eleven असं आहे आणि म्हणून मला इथं न्यू जनरेटर असं ऑप्शन दिसते. पण जर तुम्ही ओल्डर व्हर्शन वापरत असाल तर कदाचित तुम्हाला इथे ओपन अदर्स असं ऑप्शन दिसेल. माझ्याकडे ते ओपन अदर्स हे ऑप्शन पण आहे, पण ते फाईलमध्ये आहे. इथे ओपन अदर्स आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला जर इथे ऑप्शन मिळालं नाही तर फाईल्समध्ये जाऊन ओपन अदर्स हे ओपन करा, कलरवर क्लिक करा. तर हे कलर इथे आलेलं आहे आणि इथे कलरवर पुन्हा आपण इथे कल क्लिक केलं. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक कलर निवडायचा आहे. आपण जे सर्कल क्रिएट करणार आहोत त्याच्यासाठी एक कलर निवडायचा आहे.
तर मी इथे हा रेड कलर कलर घेतला, ओके केलं, हा कलर आला. आणि ते आता मला इथे टाइमलाईनला ऍड करायचे म्हणून ऍड टू टाइमलाईन असं कर, किंवा आपण फक्त ओके केलं तर असंही होईल. ओके केल्यावर इथे हे दिसते पहा, इथे ही क्लिप ऍड झालेली आहे आणि ती आपण ड्रॅग करून इथे आणू शकतो, ड्रॅग करून आणू शकतो. आता ही क्लिप ह्या क्लिपच्या बरोबरीने आणण्यासाठी आपल्याला ती वाढवावी लागेल. ही आपण त्याच्या बरोबरीने आणली. आता ह्या क्लिपवर आपल्याला काम करायचंय, त्यासाठी आपण ही क्लिप सिलेक्ट केलेली आहे पहा. आता आपण इथे एक फिल्टर ऍड करणार आहोत आणि त्यासाठी इथं फिल्टर हे ऑप्शन आहे. इथे जर फिल्टर ऑप्शन मिळालं नाही तर इथं वरच्या लाईनमध्ये हे फिल्टर आहे पहा इथे. तर ह्या फिल्टरवर क्लिक करा, प्लसवर क्लिक करा. प्लसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फेवरेट, व्हिडिओ, ऑडिओ आणि सेट्स असं मिळते. तर आपल्याला व्हिडिओमध्ये फिल्टर ॲड करायचा म्हणून आपण व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. तर इथे आपल्याला हा फिल्टर एक ॲड करायचा आहे. तो फिल्टर कुठला आहे तर क्रॉप रेक्टँगल असा फिल्टर आहे, क्रॉप रेक्टँगल, त्याच्यावर आपण क्लिक करूया. हा इथे ॲड झालेला आहे फिल्टर आपल्याला. आणि इकडे पहा हे सिलेक्ट झालेले काय काय झालेले दिसते. आपल्याला इथे एक जाड अशी पट्टी तयार करायची, पूर्ण एवढी क्लिप नाही दिसली पाहिजे, तर फक्त छोटीशी अशी जाड पट्टी दिसली पाहिजे आपल्याला, थिकनेस असलेली. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे तर तर एक थिकनेस असलेली पट्टी तयार करण्यासाठी आपल्याला इकडे यायचंय. इथे आल्यानंतर साईज, हॉरिझॉन्टल साईज आहे ही, ही व्हर्टिकल साईज आहे. तर आपल्याला व्हर्टिकल साईज ही कमी करायची, तर इथे आपण तीस अशी देणार आहे. आपल्याला हवी तेवढी साईज घ्या, त्याप्रमाणे इथे आकडा टाका, तीस घ्या, पन्नास घ्या, ऐंशी घ्या वगैरे वगैरे. ही तीस साईज घेतल्यानंतर ही अशी पट्टी तयार झाली पहा. ही पट्टी तयार झाल्यानंतर ही आपल्याला इकडे सेंटरला घ्यायची आणि सेंटरला घेण्यासाठी आपल्याला सेंटर निवडता आलं पाहिजे आणि म्हणून इथे असलेलं ग्रीड, ह्या ग्रीडच्या ड्रॉपडाऊनवर क्लिक करा आणि टू बाय टू ग्रीड असं सिलेक्ट करा. तर ही ग्रीड आलं आणि आपल्याला आता सेंटर परफेक्ट दिसायला लागलं. परत इथे या, इथे आल्यानंतर ते जे चार बाण दिसतात कर्सरचे, ते दिसल्यानंतर प्रेस करा आणि खाली ड्रॅग करा. तर अशा प्रकारे आपण ही पट्टी सेंटरला घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला पुढची प्रोसेस करावी लागणार आहे. पण ही पट्टी सेंटरला घेतल्याबरोबर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं की ती ट्रान्सपरंट करायचं आहे तो ती क्लिप. तर त्यासाठी इथे ट्रान्सपरंट असं ऑप्शन आहे, तर हे ट्रान्सपरंट ऑप्शन घ्यायचं. आता ट्रान्सपरंट ऑप्शन घेतल्यानंतर आपल्याला पहा हे बॅकग्राऊंड आहे, व्ही वन मध्ये जे बॅकग्राऊंड आपण टाकलेलं आहे क्लिप त्याच्यावर ही पट्टी दिसते पहा, म्हणून आपण ती ट्रान्सपरंट बॅकग्राऊंड असं केलेली आहे. ही क्लिप सिलेक्टेड आहे आणि आपण परत इथे येणार आहोत. इथे आल्यानंतर आपण आता की फ्रेम तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथे क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला ही की फ्रेमला आलं, म्हणजे आता आपण ह्या ऑप्शनमध्ये आहोत. तर इथून आपल्याला पाच सेकंदाचा टायमर क्रिएट करायचा आहे. तर हे प्ले हेड जे आहे ते आपल्याला पाच सेकंद पुढे सरकवायचे. तर त्यासाठी आपण हे पाच सेकंद पुढे सरकवतोय. पाच सेकंद पुढे सरकवल्यानंतर आपलं प्ले हेड इथे आहे आणि आता इथे आपल्याला एक की फ्रेम तयार करायची. तर ती की की फ्रेम कशी तयार करायची, तर इथे आपल्याला ऑप्शन आहे पहा, इथे जी की फ्रेम आहे तसंच इथं आयकॉन आहे आणि यावर क्लिक करायचे आपल्याला. क्लिक केल्यानंतर इथे ही की फ्रेम तयार झाली पहा. हे झाल्यानंतर आपल्याला कर्सर पुन्हा स्टार्टिंगला आणून ठेवायचं आहे. स्टार्टिंगला आणून ठेवला कर्सर आणि आता हॉरिझॉन्टल साईज आपल्याला झिरो करायची आहे. इथं इथं ट्वेल्व एटी अशी साईज आहे, तर ती आपल्याला झिरो करायची. तर ही झिरो झाली आपली साईज इथे. आणि आता आपण इथे रन करून पाहू शकतो. आता रन करूया, तर ही पट्टी मूव्ह होते पहा. आता आपण आता की फ्रेममध्ये बाहेर पडायचंय, टाइमलाईनवर क्लिक करायचं, इथे टाइमलाईनला आलो आणि आपली ही जी पट्टी आहे ती आपल्याला सर्कलमध्ये करायची आहे, राऊंड करायची. तर त्यासाठी आपल्याला एक फिल्टर ॲड करावा लागेल. तर हा फिल्टर ॲड करण्यासाठी आपल्याला इथे three sixty equi rectangular to stereographic असा फिल्टर आहे आणि हा फिल्टर आपल्याला ॲड करायचा आहे. हा फिल्टर ॲड झालेला आहे आणि हा फिल्टर ॲड झाल्यानंतर याच्यात काही बदल नाही केले तर हा रन होणार आहे आपल्याला डाऊन साईडनी, असा स्टार्ट इथून होणार आणि असा रन होणार आहे. तर आपण एकदा रन करून पाहूया. तर अशा प्रकारे आपला हा डाऊन साईडनी रन झाला. जर तो तुम्हाला इथून अप साईडनी रन होणारा हवा असेल तर इथे तुम्हाला हे जे रोल आहे हे रोल वन एटी डिग्री करावं लागेल, म्हणजे असं हे वन एटी डिग्री करावं लागेल, तर तो इथून रन होईल, स्टार्ट इथून होईल. आपण सध्या हा डाऊन साईडनीच रन होणारा ठेवणार आहोत म्हणून इथं चेंज करणार नाही. तर अशा प्रकारे आपला हा आता फक्त सर्कल क्रिएट झालेले आहे पहा, एक सर्कल क्रिएट झालेले आहे. आपल्याला डबल सर्कल आणायचं असेल तर इथे अजून एक व्हिडिओ ट्रॅक ॲड करा. हा इथे व्हिडिओ ट्रॅक ॲड झालेला आहे. परत इथे गेलो आपण न्यू जनरेटर किंवा ओपन अदर्समध्ये आणि कलरवर क्लिक केलं. कलर घेऊया ब्ल्यू, ब्ल्यू कलर घेतला आणि ॲड टू टाइमलाईन यावर क्लिक केलं. इथे ह्या टाइमलाईनवर ही क्लिप ॲड झालेली आहे.
ती आपण याची साईज याच्या बरोबरीने करून घेऊया. ही बरोबरीने करून घेतली आपण साईज. ह्या क्लिपवर सुद्धा आपल्याला फिल्टर ॲड करायचा आहे आणि म्हणून आपण फिल्टरला जाऊया. फिल्टरला गेल्यानंतर इथे क्लिक केलं ॲड फिल्टरवर आणि क्रॉप रेक्टँगल फिल्टर आपण आता ॲड करणार आहोत. क्रॉप रेक्टँगल ॲड झाला. परत आपण व्हर्टिकल साईज कमी करून घेऊया मगाशी केल्याप्रमाणे. इथे थर्टी करूया. थर्टी केलं आणि ओके केलं तर इथे ही साईज आली. ही साईज आल्यानंतर आपल्याला हे खाली आणायचे तेव्हा आपल्याला इथे ग्रीडवर क्लिक करूया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल आपल्याला कुठपर्यंत आणायचे. हे ग्रीड आल्यानंतर आपण इथे आलो, कर्सर असा दिसायला लागल्यानंतर प्रेस करून आपण खाली घेतले. आता आपण सेंटरला आहोत, पण पहिली क्लिप आहे ती सेंटरला ठेवले, ही त्याच्या खाली आपण घेऊया, म्हणजे हे इनर सर्कल तयार होऊ शकतं. अशा प्रकारे आपण ही खाली आणलेली आहे. हे केल्यानंतर की फ्रेमला जाणार आहोत. इथे की फ्रेमला क्लिक केलं आपण, हे की फ्रेमला आलो आपण आता. आणि की फ्रेमला आल्यानंतर आपल्याला अगोदरच्या सारखाच पाच सेकंदाचा टायमर क्रिएट करायचा आहे. त्यासाठी आपण हे पाच सेकंदावर आणून ठेवूया. हे पाच सेकंदावर आणून ठेवलं आपण आणि आता इथे की फ्रेम क्रिएट करायची आहे म्हणून आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. पहा इथे ही की फ्रेम तयार झाली. की फ्रेम तयार झाल्यानंतर हे प्ले हेड स्टार्टिंगला आणून ठेवणार आहोत आणि प्ले हेड स्टार्टिंगला आणल्यानंतर हॉरिझॉन्टल साईज ही आपल्याला झिरो करायची. हॉरिझॉन्टल साईज झिरो झाली, एंटर केलं आणि आता आपण की फ्रेममधून बाहेर पडतोय आणि टाइमलाईनवर येतोय. तर आता आपली दुसरी क्लिप पण झालेली आहे, परंतु इथे आपल्याला अजून सर्कल करण्यासाठी अजून एक फिल्टर ॲड करायचा आहे, तो म्हणजे three sixty equi rectangular to stereographic. त्याच्यावर क्लिक केलं. आता ही क्लिप आपल्याला अप साईडनी रन होणारी करायची आहे, म्हणून रोल इथे आपल्याला वन एटी डिग्री करायचे. तर अशा प्रकारे आपण दोन सर्कल ॲड केलेले आहेत, एक रेड सर्कल आणि दुसरं ब्ल्यू सर्कल. तर हे दोन्ही सर्कल ॲड केल्यानंतर आपण एकदा रन करून पाहूया. रन होते पहा. आणि आता आपण टायमर ॲड करणार आहोत. आता टायमर ॲड करण्यासाठी इनर सर्कल जे आहे ब्ल्यू सर्कल ते सिलेक्ट केले आपण आणि यामध्ये आपण टायमर ॲड करणार आहोत. टायमर फिल्टर, हा टायमर घेतला आपण. टायमर घेतल्यानंतर आपण इथे फॉर्मॅट जे आहे ते काय आहेत पाहूया. हे ड्रॉपडाऊनवर क्लिक केलं, hours, minutes, second, hours, minutes, second आणि sub second, minutes, second, minutes, second, sub second आणि इथे फक्त सेकंद, इथे सेकंद आणि सब सेकंद वगैरे.
तर अशा प्रकारे हे आहेत. यातला आपण आपल्याला हवं ते निवडू शकतो. इथे आपण निवडणार आहोत सेकंद, तर याच्यावर क्लिक केलं, आपल्याला इथे हे सेकंद आलेले आहे. पण हे खूप मोठे आहे, तर ते आता आपल्याला छोटा करावा लागेल. तर त्यासाठी आपल्याला पुढे जायचं आहे. हां, दुसरं म्हणजे याचं डायरेक्शन आपण अप ठेवणार आहे, म्हणजे झिरो पासून पाच सेकंदापर्यंत रन होईल. डाऊन ठेवलं तर पाच सेकंदापासून रन होऊन झिरोवर येईल. हे आपण अप ठेवणार आहोत. आता पुढे जाऊया. पुढे गेल्यानंतर ह्या याची ड्युरेशन किती आहे, तर आपण पाच सेकंद ठेवणार आहे. तिथे दहा सेकंद आहे, तर आपण हे पाच सेकंदावर आणूया, झिरो फाईव्ह आणि एंटर केलं. तर आपण आता टाइम ड्युरेशन हे सेट केलेलं आहे. पुढे जाऊया. पुढे आल्यानंतर आपल्याला फॉन्ट दिसतोय, तर इथं फॉन्ट कलर आहे पहा. तर हा कलर व्हाईट आहे, तो आपल्याला हवा तो कलर इथून घेता येईल. याच्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपल्याला हवा तो कलर घ्या, ओके करा. आपला कलर इथे चेंज झालेला आहे. पण अजूनही हा फॉन्ट खूप मोठा आहे, जो आपल्या सर्कलच्या बाहेर पण पडतोय, म्हणून फॉन्ट साईज आपल्याला कमी करावी लागेल. याच्यावर क्लिक करा, यूज फॉन्ट साईज, हे ॲक्टिव्ह झालं. इथे क्लिक केल्यानंतर हा जो आहे फॉन्ट तोच ठेवला, परंतु त्याची साईज मात्र आपण कमी करूया. इथे मी वन फिफ्टी घेतो आणि ओके करतो. ही साईज कमी झाली पहा. परंतु हे सर्कल आहे, ह्या सर्कलच्या मध्ये ठेवायचे आपल्याला, तर त्यासाठी पण आपल्याला ऑप्शन आहे इथे. हे पहा, हॉरिझॉन्टल फिट आहे, ते सेंटरला घेऊया. हे सेंटरला आलं. व्हर्टिकल फिट मिडल करूया, ते मिडलला आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण टायमर पण सेट केला आणि तो योग्य ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे. आता नव्याने पुन्हा एकदा आपण रन करून पाहूया. रन, हे रन झालेलं आहे आपलं, पण पा फाईव्ह सेकंद झाल्यानंतर सुद्धा पुढे रन होत राहते. त्याचं कारण म्हणजे आपण ही क्लिप जी घेतलेली आहे, ही याची लांबी जी आहे ती सात सेकंदाची आहे. तर आपल्याला आता पाच सेकंदावर आणून ठेवायचे ते हे पाच सेकंदावर आणलेलं आहे. आता हे वरची क्लिप आपली सिलेक्टेड आहे, आपण इथे कट करणार आहोत. हे कट केलं, इथे कट झालेले आहे पहा. पुन्हा इथे क्लिक करून हे डिलीट करायची, ही आपण काढून टाकूया नको असलेली. पुन्हा आपण इथे क्लिक करणार आहोत आणि ह्या क्लिपला पण आपण इथे कट करणार आहोत आणि ही पण डिलीट करणार आहोत. डिलीट केली. आता हे जरी डिलीट केलं असलं तरी अजून आपली बॅकग्राऊंड क्लिप आहे, त्यावर पण क्लिक करा. ती सिलेक्ट झाल्यानंतर इथे पण कट करा आणि हे पण डिलीट करा, नको असलेला भाग डिलीट केला. तर अशा प्रकारे आपला हा आता पाच सेकंदाचा टायमर क्रिएट झालेला आहे. आणि आता परत एकदा आपण रन करून पाहूया.
आता परफेक्ट झाला, तिथेच थांबतोय पाच सेकंदावर. तर अशा प्रकारे आपला हा टायमर क्रिएट झालेला आहे. यात जर तुम्हाला साऊंड टाकायचा असेल तर इथे ऑडिओ क्लिप ॲड करायचा, ऑडिओ ट्रॅक ॲड करायचा आणि त्याच्यात तुमच्याकडे असलेला साऊंड इथे टाकता येईल. तर हा टायमर आपण क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.